Sangmeshwar college सोलापूरमधील संगमेश्वर ट्रेकिंग क्लबच्या वतीने अंधारबन ट्रेकचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पंचवीस शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच ब्याऐंशी विद्यार्थी अशा एकूण एकशे सात ट्रेकर्सनी सहभाग घेतला होता. सर्व ट्रेकर्सनी एकवीसशे फूट उंच अंधारबन ट्रेक यशस्वीपणे पार केला. अंधारबन जंगल हे पुणेजवळील मुळशी तालुक्यात येते. अंधारबन हे सुधारगड वन्यजीव अभयारण्याचा एक भाग आहे. येथे घनदाट जंगल असल्याने दिवसाही अंधारमय वातावरण असते, म्हणून यास डार्क फॉरेस्ट असे देखील म्हटले जाते. येथे हिरव्यागार टेकड्यांवरून वाहत येणारे धबधबे आणि प्रचंड ढगांची गर्दी पाहावयास मिळते. या ठिकाणी अंजनी, कारवी, काटेकोंबळी इत्यादी हिरव्यागार वनस्पती, हरियाल, घुबड, कुरटूक हे पक्षी व blue mormon, Indian moon moth, atlas moth ही फुलपाखरे, राज्य प्राणी शेकरू, रानमांजर, साळींदर, उदमांजर, पिसोरी, बिबट्या, गवा, ढोल इत्यादी प्राणी आढळतात. या ठिकाणी प्रसिद्ध असलेली कुंडलिका दरी व येथून उगम पावणारी कुंडलिका नदी, भीमा धरणाचे विहंगम दृश्य, ताम्हिणी घाट पाहिला. त्यानंतर पर्यावरणाचे संवर्धन करत सर्वांनी निसर्गाचा मनमुराद आनंद लुटला होता. प्राध्यापक व विद्यार्थ्यांचे आरोग्य निरोगी राहावे या उद्देशाने कॉलेजमध्ये संगमेश्वर ट्रेकिंग क्लबची स्थापना सन दोन हजार वीसमध्ये करण्यात आली आहे. क्लबने आतापर्यंत वासोटा, रतनगड, तिकोना, विसापूर, लोहगड, भाजे, कार्ला लेणी, एकविरा देवी, भोरगिरी, भीमाशंकर, कमळागड आदी ठिकाणी व किल्ल्यांवर यशस्वीरित्या ट्रेकिंग केलेले आहे. यावर्षी पावसाळी ट्रेकचे आयोजन करण्यात आले होते. क्लबचे समन्वयक डॉक्टर शिवाजी मस्के यांच्या नेतृत्वाखाली doctor Sanghprakash Dudde, doctor Sariputra Tupere, doctor Annasaheb Sakhare, doctor Bajrang Metil, प्राध्यापक शिरीष जाधव, प्राध्यापक शिवराज देसाई, प्राध्यापक बाळासाहेब सगर, प्राध्यापक विश्वनाथ कक्कळमेली, प्राध्यापक अर्जुन धोत्रे, प्राध्यापक रिद्धी बुवा, डॉक्टर बापू राऊत, डॉक्टर अमर दीक्षित, राहुल कराडे, सागर पाटील, सुधीर कुलकर्णी, मोहन काळे, धनंजय बच्चाव, किसन धनगर, विनायक सारंगमठ, चन्नू सरवस्सी, उमेश ढवळे, संतोष फुलारी यांच्यासह विद्यार्थ्यांनी हा ट्रेक उत्साहात पूर्ण केला. यासाठी कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा यांनी मार्गदर्शन केले होते.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी मुस्के. आज आम्ही संगमेश्वर ट्रेकिंग क्लब, Sangmeshwar College स्वायत्त सोलापूर अ, यांच्यामार्फत या ठिकाणी अंधारबन, जिल्हा पुणे, रायगड परिसर या ठिकाणी आज ट्रेकिंगचं एक दिवसीय आयोजन केले आहे. या ट्रेकिंगमध्ये एकूण एकशे सात अ, ट्रेकर्सने या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. यामध्ये पंचवीस प्राध्यापक बंधू आणि भगिनी आहेत. त्याचबरोबर ब्याऐंशी विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यामध्ये साठ या मुली आहेत आणि बावीस हे मुलं आहेत. म्हणजे एकंदरीत या आकडेवरून आपण असं दिसतं की आज महिला राज या ठिकाणी दिसून येत आहे. आत्ताच आम्ही या ट्रेकला दहा वाजता सुरुवात केली होती. दोन अडीच तासात ट्रेक करून आम्ही आज आता या ठिकाणी कुंडलिका व्हॅली इथं पोचले आहोत. वाटेमध्ये येताना अनेक लहान लहान ओढे, धबधबे याचा मनमुराद आनंद या ठिकाणी मुलांनी घेतला. त्याचबरोबर अनेक पशुपक्षी अनेक फुलपाखरे, त्यानंतर अनेक मनमोहक रंगीबेरंगी फुले, फुलझाडे या सर्वांचं निसर्ग पाहत पाहत सर्वजण आत्ता या कुंडलिका व्हॅली या ठिकाणी पोहोचलेले आहे. या आत्ताच या ठिकाणी कुंडलिका या नदीचा या ठिकाणी उगम पाहिला. ही न कोकणातली एक महत्त्वाची नदी आहे. या नदीचा उगम अंधारबन म्हणजे सुधागड सँक्च्युरीज इथून या ठिकाणी झालेला आहे. ती आता या ठिकाणी वाहत जाऊन कोकणामधून ती अरबी समुद्रात जाऊन या ठिकाणी मिळते आहे. तर अशा या निसर्गरम्य परिसरामध्ये या ठिकाणी आल्यानंतर एक मनमोहक आनंद या ठिकाणी आपल्याला मिळतो. एक निसर्गावर प्रेम करायची ऊर्जा या ठिकाणी संपन्न होते आणि एक नैसर्गिक ट्रेक कसा असावं आणि एक डार्कनेस फॉरेस्ट कसं असावं याचं प्रत्येक.